आपला मुलगा किंवा मुलीला चांगलं शिक्षण द्यायचंय, कोचिंग क्लासची गर्दीही आहे, मात्र अनेक पालक अजूनही दर्जेदार शिक्षण देणाऱ्या कोचिंग क्लासच्या शोधात आहेत. अशा सर्व पालकांसाठी आहे एक गुड न्यूज. मंगळवेढा शहरात असलेली मुरडे सर अकॅडमी आता तुमच्या विद्यार्थ्याला बनवणार आहे एकदम परिपूर्ण. रामेश्वर मुरडे सर व त्यांच्या पत्नी भाग्यश्री मुरडे मॅडम यांनी मंगळवेढ्यातील मुलांना क्वालिटीचे शिक्षण देण्यासाठी पाच वर्षांपूर्वी या अकॅडमीची सुरुवात केली. मुरडे सर यांना शिक्षण क्षेत्रातला पंधरा वर्षांचा अनुभव आहे. त्यांचं शिक्षण इंजिनिअरिंगमध्ये एम टेक झाले. मुरडे सर अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांवर दिलं जातं वैयक्तिक लक्ष. त्यामुळेच आता झालेल्या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत अनेक विद्यार्थी चांगल्या गुणांनी यशस्वी होतील असा विश्वास अनेक विद्यार्थ्यांना आहे.
माझे नाव वेदांत संतोष बगरे. मी इयत्ता नववीला मुरडे सर अकॅडमीमध्ये जॉईन झालो. सर्वप्रथम माझा भाऊ तो मुरडे सर अकॅडमीला जॉईन झाला. त्याला दहावीला चांगल्या टक्केवारीमुळे मी मी सुद्धा येथे अकॅड मुरडे सर अकॅडमीमध्ये जॉईन झालो. आणि त्यानंतर स मला नववीला एवढं काही येत नव्हतं, पण सरांच्या सायन्सच्या कन्सेप्टमुळं आणि ॲडमिशन प्रोजेक्टमुळे दहावीमध्ये सायन्स व इतिहास, भूगोल समजायला सोपं सोपं झालं आणि सायन्सच्या सर्व कन्सेप्ट समजल्या गेल्या.
माझे नाव जयदीप सुरेश मिटकरी. मी नववीत मुरडे सर अकॅडमीला जॉईन झालो. मी मुरडे सर अकॅडमीचा विद्यार्थी आहे. मी आता दहावीची परीक्षा दिलेली आहे. अकॅडमीमुळे मी अभ्यास न करणारा विद्यार्थी अभ्यास करायला लागलो. ॲनिमेशन व्हिडिओ म्हणजे सायन्स ॲनिमेशन व्हिडिओमुळे सायन्स शिकण्यासाठी मदत खूप झाली. अकॅडमी एकदम एक नंबर आहे.
मुरडे सर अकॅडमीमध्ये आहे अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक स्टाफ. इथे सीबीएसई व स्टेट बोर्ड या दोन्हींचीही तयारी करून घेतली जाते. मंगळवेढ्यात प्रोजेक्टर व ॲनिमेशन व्हिडिओच्या माध्यमातून शिकवणारा हा एकमेव क्लास आहे. इथे प्रत्येक आठवड्याला टेस्ट घेतली जाते. एका शैक्षणिक वर्षात तब्बल एकशे पंचवीसच्या वर टेस्ट घेतल्या जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे आता झालेल्या दहावीच्या परीक्षेत मुरडे सरांनी घेतलेल्या टेस्टमधील बहुतांशी प्रश्न जसेच्या तसे बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत आले होते. मुरडे सर अकॅडमीमध्ये मुलांनी प्रवेश घेतला की त्यांना इतर काही वाचण्याची गरज पडत नाही, कारण स्वतः मुरडे सरांनी अभ्यास करून काढलेल्या नोट्स मुलांना पुस्तक स्वरूपात उपलब्ध आहेत. इंग्रजी, गणित, विज्ञान यासोबतच मराठी, हिंदी, व्याकरण, इतिहास, राज्यशास्त्र व भूगोल या विषयांचीही तयारी करून घेतली जाते.
मी जोया मुजावर. मी नववीमध्ये मुरडे मुरडे सर अकॅडमी जॉईन झाले होते.
स्टार्ट मुर्डे सर अकॅडमीला जॉईन झाल्यामुळे मला दहावीचे बोर्ड एक्झाम खूप सोपे गेलेले आहेत. त्यामुळे स सरांचं शिक्ष शिक शिकवण्याची पद्धत पण चांगली आहे. सरांचं शिकवण्याच्या पद्धतीबद्दल बोलायचं म्हणलं की सर पहिल्यापासूनच शिकव सर सर्व शिक शिक्षक चांगले शिकवतात, पण मुर्डे सर मॅथ्स आणि सायन्स हे स दोन सब्जेक्ट सरांपाशी होते. सरांनी ते पूर्ण सायन्सची कन्सेप्ट असेल, आकृत्यावरील निरीक्षण असेल, काही जरी असलं ना सर पूर्ण असे तोंडपाठ करून घ्यायचे. तसेच अवताडे सर अवताडे सरांनी पण डेफिनेशन सायन्स टूच्या कन्सेप्ट ते सगळं आमच्या लक्षात पूर्ण बसूसपर्यंत, आत्ता पण सरांचे जे विचारलं ना ते आता पण लक्षात आहे, एवढं चांगलं शिकवलेलं आहे. सग सर्व शिक्षकच चांगले होते. तसंच ॲनिमेशन व्हिडिओ ॲनिमेशन व्हिडिओमुळे आमचे सर्व कन्सेप्ट डायग्रॅमवरती काय असेल ते सगळं क्लिअर होत होतं. मग अडचण जरी आली ना डाऊट सेक्शनसाठी सरांनी तास सुटले की सर काही जरी डाऊट असले ना आम्हाला विचारायला सर थांबायचे. सरांना किती जरी उशीर होत असेल तर सर सर आमच्यासाठी थांबायचे. किंवा घरी जरी काहीतरी प्रॉब्लेम झाला, कुठलं क्वेश्चन कळालं नाही, सरांना विचारलं, व्हॉट्सअपवर मेसेज जरी केलं सर सांगायचे बरोबर आहे, चुकलं आहे. मग त्याच्यावरनं पण खूप सरांचं हे झालं. मग सरांच्या टेस्ट टेस्ट सिरीज पण चांगल्या होत्या. सरांनी टॉपिक वाईज टॉपिक संपला की लगेच दुसऱ्या दिवशी टेस्ट, अशा खूप सरांनी टेस्ट घेतले ते. परत शेवटी शेवटी जेव्हा दोन महिने एक्झाम बोर्ड एक्झामसाठी राहिलेले तेव्हा सरांनी दररोज आठवड्यात तर तीन चार टेस्ट तर आमच्या चालूच असायच्या. त्याचबरोबर सरांनी हिंदी हिंदीचे मराठीचे व्याकरणचे पुस्तक गाईड्स पण दिले होते. सरांचे गाईड्सचा पण आम्हाला खूप उपयोग झाला. सरांचे गाईड वाचून आम्ही नुसती गेलो तरी आम्हाला निदान वीसपैकी अठरा एकोणीस तर पडायचे. जरा जरी अभ्यास केला त्या गाईड मला तर व्हायचं. आणि सरांचे नोट्सही सरांनी स्वतःहून काढलेले आहेत, त्यामुळं त्याचं जास्त अभ्यास करायची बी गरज नाही, फक्त गाईड बघून गेलं की होत होतं. जर जे सरांनी टेस्टमध्ये घेतले तेच सगळे क्वेश्चन बोर्डाच्या पेपर एक्झाममध्ये आले होते आणि त्यामुळं बोर्डाचे एक्झाम खूप सोपे गेले.
मी संजीवनी उमेश कसगावडे. मला मी नाईन्थमध्ये मुरडे सर अकॅडमीला जॉईन झाले. मला नक्की सायन्स आणि मॅथ्स असे सब्जेक्ट ते अवघड जात होते अवघड जात होते त्यामुळे सरांनी जेव्हापासून प्रोजेक्टर आणला तेव्हा आहे ना की मला त्या कन्सेप्ट क्लिअर होऊ लागल्या. आणि मॅथ्सचं वगैरे ते तर मी परत सरांनी एकदम शेवटी बोर्डचे दोन महिने राहिले तेव्हा तेव्हापासून मी अभ्यास करायला चालू केला. म्हणजे तेव्हाच मला समजलं की मॅथ्समध्ये कसा अभ्यास करायचा असतो, कसं सराव करायचा असतं, ते सगळं सरांनी सांगितलं. आणि माझ्या आईला वाटत होतं की तू ऐंशी पण क्रॉस करू शकत नाही, पण आता मम्मीला वाटतं आहे की ऐंशी क्रॉस करू शकते.
मुर्डे सर अकॅडमीमध्ये विज्ञान सारखा विषय फळ्यावर व प्रोजेक्टरवर तर शिकवला जातोच, मात्र मुलांना त्याबद्दल अधिक माहिती व्हावी त्यासाठी या विषयाची प्रात्यक्षिके क्लासमध्ये घेतली जातात.
आठवी scholarship, N M M S व ऑलिम्पियाड या परीक्षांची इथे तयारी करून घेतली जाते. त्याचबरोबर सहावी ते दहावी C B S E foundation बॅचही इथे सुरू आहे. या क्लासमध्ये शिक्षक पालकांच्या सातत्याने संपर्कात राहून त्यांच्या पाल्याच्या गुणवत्तेची अपडेट देत असतात. क्लासमध्ये सुट्ट्यांचं प्रमाण अगदी नगण्य आहे. त्यामुळे मुरडे सर अकॅडमीमध्ये घडतो एक परिपूर्ण विद्यार्थी. आपल्या विद्यार्थ्यांना पुस्तकांपेक्षाही जास्त काहीतरी मिळावे ही सातत्याने मुरडे सरांची भूमिका असते. त्यासाठी विविध क्षेत्रातील तज्ज्ञांकडून मुलांसाठी समुपदेशन किंवा गेस्ट लेक्चरचं आयोजन केलं जातं. अशा कार्यक्रमांमधून अनेक मुलांना प्रेरणा मिळते. त्यामुळे अगदी माफक फीमध्ये दर्जेदार शिक्षणाची सोय मुरडे सरांनी मंगळवेढ्यात निर्माण केली आहे. आपल्या पाल्याच्या ॲडमिशनसाठी इथे एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता आहे माध्यमिक व उच्च माध्यमिक सेवक पतसंस्था, नर्मदा पार्क, मंगळवेढा.